सुद्धा तुला आशीर्वाद आहे.
असं आहे का?
हा, आलं का लक्षात?
मग राहू दे, राहू दे. आला आला.
आणि तुझं चिन्ह काय आहे?
म्हशीचा रेडा.
म्हशीचा. हा, ए श्रीफळ आणलं का? पटकुनी श्रीफळ आणा.
हा
या ठिकाणी नारळ फोडून लगेच प्रचाराला सुरुवात करायची. आणला का नारळ? बरं, त्या 2 मिनिटं एक काम करायचं मात्र, सरपंच झाल्या झाल्या आपल्या गावामध्ये जी 15 वर्षाची जी स्कीम रखाडलेली आहे तेवढी स्कीम फक्त तुम्ही सरपंच झाल्या झाल्या राबवा, एवढीच विनंती आहे.
हा, बर, काळजी करू नको, नुसतं मला सरपंच करा.
हा,
स्कीम 10 दिवसात आणतो. हा, ती स्कीम कोणती?
रांडक्या बायांचा पुनर्विवाह.
रानट्या बायाचा पुनर्विवाह,
अरे पुनर्वसन नाही नाही, ते घर बांधून देते त्याला काय म्हणतात?
पुनर्वसन.
हा, मग तेच म्हणतो म्हणायचं होतं मला, पण शब्द उलटा झाला माझा.
हा, रानट्या बायाचा पुनर्विवाह म्हणजे पहिले याच्या म्हातारीचं केलं पाहिजे, होईल सगळं ते.
तेव्हा एक काम करायचे, तुझं चिन्ह आहे म्हशीचा रेडा.
हा, रेडा.
आलं काय? श्रीफळ आणलं का? या ठिकाणी चांडोह आणि चांडोह परिसरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, आमचे सरपंच साहेब असतील पानमान, सगळ्यांना विनंती आहे, आपला गाव सुधारायचा आहे म्हणून आपल्याला सरपंच नवीन करायचा आहे. तेव्हा सगळ्यांनी ध्यानात ठेवा, निशाणी म्हशीचा रेडा.
माझं चिन्ह आहे का मी रेडा आहे?
अरे उमेदवार तू आहे का नाही?
हा, म्हशीचा रेडा.
मग चिन्ह तुझं काय आहे? मग तेच सांगतोय मी.
मग बोट माझ्याकडे कोण करू?
अरे उमेदवार तू आहे ना, मग इकडे वोट करून चालेल का?
हा हा,
लोकांना समजलं पाहिजे उमेदवार तू आहे म्हणून. तेव्हा सर्वांना माझी विनंती आहे, भरघोस मतांनी आपला सरपंच निवडून द्या आणि निशाणी ध्यानात ठेवा, म्हशीचा रेडा. आणि यानंतर माझे मित्र दर्शन महाडिक आपल्याला 2 शब्द सांगते.
भाषण चांगलं कर, तुला 90 पास तू कर.
बरोबर. आज या ठिकाणी पॅनल प्रमुख रमेशजी खुडे काठापूरकर यांच्या नेतृत्वाखाली चालणारी पंचवार्षिकची निवडणूक, त्या निवडणुकीसाठी उमेदवार विनायक महाडिक त्यांना उभं करण्यात आलं होतं. त्यांचं काही काळापूर्वी अल्पशा आजाराने निधन झालं असून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
बाबड्यांनी निवडून यायच्या अगोदर मारून टाकलंय मला.
आत्ताच आमच्या सहकारी मित्र त्यांनी जे मनोगत व्यक्त केलं त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे.
मायला यायचं मी त्यांना असं होते, कोण कधी मरतं ना आम्ही कधी दावा खातोय.
नाही नाही, असं नाही करायचं. बरं, आता प्रचाराला सुरुवात करायची. मी नारळ फोडणार, नारळ फोडणार त्याला का तुम्ही तिघांनी टाळ्या वाजवायच्या. आलं लक्षात? फोडू का नारळ मग? आज वार कोणता आहे? रविवार आहे का सोमवार आहे?
रविवारी.
बर, फोडू का मग? खाली बस, खाली बस, लवकर खाली बस.
काय
नारळ वाढीतोय.
नारळ वाढीतो का माझं ऑपरेशन करतो?
नाही, खाली बोल.
इथं फोड ना.
ए टाळ्या वाजवाय सावध रे. 1 2
काय अशा वाजत का अशा वाजत होते?
हा? नाही नाही, तुम्ही का दोघं तिघ जण काय पाथर्डीवरून आले काय रे? हा? अरे काय आशा वाजवायचा का आशा? हा? आता प्रचाराला सुरुवात करायची. आता मी पुढे म्हणणार आला रे आला, तर तुम्ही दोघा तिघांनी काय म्हणायचं?
हा
रेडा आला.
रेडा.
हा, आणि उमेदवाराकडे हात करायचा, लोकांना समजलं पाहिजे उमेदवार कोण आहे. आलं लक्षात? रेडा आला म्हणून करू सुरुवात. आला रे आला, रेडा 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 म्हणायचं, रेडा.
आहे का मेले तुम्ही?
आला रे आला,
रेडा आला असं म्हणायचे.
आला रे आला.
अशाने 10 वर्ष तरी निवडून येईल कमी. हा, कसं तोंड वासत म्हणायचं तपास नाही त्यांचा.
ए दर्शन इकडे, रेडा गाव महिन्याने म्हणायचं का?
केव्हा सांगायचं?
अरे अशाने आपला प्रचार होईल का? समोरचा माणूस येईल ना बिनविरोध निवडून.
सांग ना आम्हाला म्हणायचं.
हा, मी म्हणलो ना आला रे आला, त्याला काय तुम्ही म्हणायचं रेडा आला. आणि उमेदवाराकडे हात करा, विनंती आहे. आला रे आला, घोडा नाही रेडा.
घोडा आला.
घोडा तुझ्या सोडू का? मी रेडा म्हणतो, तुम्ही घोडा म्हणताय.
रेडा आहे का?
आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
रेडा आला, रेडा आला, रेडा आला.
येऊन येऊन येणार कोण?
या रेड्याशिवाय आहेत कोण?
येऊन येऊन येणार कोण?
या रेड्याशिवाय आहेत कोण?
आला रे आला. एका म्हशीला 300 रुपये.
एका म्हशीला 300 रुपये म्हणजे ह्यो उद्योग करतोय का मी?
एका म्हशीला 300 रुपये.
हा
आपल्या पण 2-3 आहे भाऊ.
हा, त्याला आणून सांगत माझ्याकडे. रमेश, काय टिंगल्या मस्करी बंद करा.
हा बर, हा हा हा
चार मित्रांमध्ये एकच जमले, स्वतः कधी विरोध होतो, बरोबर? या ठिकाणी चालू दत्ता महाडिक पुणेकरांची हाजरी.
बर, हा हा
त्या ठिकाणी जाऊ, दोन चार गाणी ऐकू आणि ठाणा तमाशा आपल्या गावात घेऊन येऊ. आणि टिंगल्या मस्करी इथं झाल्या त्या बाईला खरंच सांगायचं खोटं, आमच्या गावचे सरपंच आहे म्हणा.
बर, हा हा. अरे बाबा, तुझं वजन पाडतो ना तिथे गेल्यावर, बाईला तिथे गेलो ना लगेच म्हणणार आला रे आला.
हा हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि.